आजकाल आपण पाहतो की पाठदुखी, मणकेदुखी, गुडघेदुखी हे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. त्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल व त्यामागची कारणे काय आहेत?
बेसिकली कसं आहे, तुम्ही म्हटलेलं बरोबर आहे की हल्लीच्या काळामध्ये पाठदुखी, मानदुखी खूप वाढत चालली. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. कारण आपण बघतोय, स्पेशली आम्ही देखील आमच्या क्लिनिकल प्रॅक्टिसेसमध्ये बघतोय की पोस्ट कोविड, कोविड नंतर आमच्याकडे असे पेशंट्स येणं वाढलंय आणि ते देखील यंग जनरेशनमधले पेशंट यायला लागलेत. अगदी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की शाळेत जाणारी मुलं देखील, त्यांना देखील आईवडील घेऊन येत आहेत की मॅडम, याची मानच दुखते, पाठच दुखते, त्याला त्रास होतोय. तर हे का वाढलंय? कारण आपल्या गॅजेटच्या वापरमुळे. तुम्ही स्वतः आठवून बघा की आपण कोविडच्या आधी किती मोबाईल, किती लॅपटॉप वापरायचो आणि आता आपण किती वापरतो. म्हणजे कामाचा वेळ सोडून देखील रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीजसाठी देखील लॅपटॉप, मोबाईलचा वापर खूप वाढला आहे. आणि बेसिकली एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की आपला मणका, आपण आधी जसं म्हणतो की आपण आधी प्राण्यांसारखेच होतो, बरोबर? आणि नंतर हळूहळू आपला मणका सरळ होत गेला. आपला मणका का सरळ होत गेला? कारण आपल्या इरेक्ट पोश्चरसाठी. पण आता आपण मणक्याचा वापर सगळ्यात जास्त काय करतोय, तर गॅजेट वापरण्यासाठी. सिटिंग खूप जास्त वाढलंय. त्याच्यामुळे विचार करा, ज्या मणक्याचं काम एवढं नव्हतं त्या मणक्याचं काम एवढं जास्त वाढलंय. त्याच्यामुळे मानदुखी, पाठदुखी साहजिकच वाढणार आहे.